संविधान बुडवणार, संविधान, अरे काय संविधान? म्हणजे मला काल कुठेतरी एक फार छान विनोद वाचायला मिळाला, ते व्हॉट्सॲपमध्ये हल्ली काय काय असं वाटतं, एका मित्राने मला दाखवलं. तुम्हाला ते एअरपोर्टवर एक कुत्रा बाहेर आला, त्याच्या गळ्यात सोन्याचे दागिने वगैरे सगळे मढलेला होता. बाहेर सगळी कुत्री त्याच्यावर भुंकायला लागली. तेवढ्यात एकाने कोणीतरी ओळखलं, अरे हा आपला मोत्या आहे, चार पाच वर्ष गायब होता ना. मग सगळे जवळ येतात, काय रे कुठे होता तू, काय आणि एवढं सोनं? दुबईहून आलो होणार. थोडं चांगला गुटगुटीत झालेला. तो दुबईला नाही पण एकदा कारवामध्ये शिरलो गेलो, तिकडे खाण्यापिण्याची सगळी चैन हे ते. मग परत कशाला आला म्हणाला, नाही तिथे म्हणाला लोकशाही नाही, भुंकायचं स्वातंत्र्य नाही, परत आलो म्हणा, परत आलो म्हणा. आता सी ए मध्ये मला ॲडजस्ट करून घेतील, इथलं नागरिकत्व मिळेल मला.